फाउंडेशन सह बेस्ट प्रॉप डील बदलापूरमधील ही संस्था भव्य वृक्षारोपण सोहळा आज वनविभाग ठाणे बदलापूर परिसर क्षेत्र येथे आयोजित करण्यात आलं होतं आणि यावेळी अनेक निसर्गप्रेमी उपस्थित होते वनविभाग ठाणे प पर बदलापूर परिसर क्षेत्रद्वारे श्री सखारामजी राठोड आणि श्री विवेक नातू यांच्या मार्गदर्शनाखाली आज पाचशे विविध फळझाडांची वृक्षारोपण करण्यात पाटील यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला ऐंशीपेक्षा जास्त निसर्गसेवकांची आज येथे वृक्षारोपण करताना उत्सुकता पाहायला मिळाली यावेळेस नमस्कार मित्रांनो आज आम्ही इथे आलेलो हो आहोत वन विभाग ठाणे इथं था क्षेत्र इथे आणि इथे आज झाडे लावण्याचा कार्यक्रम म्हणजे वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे नेचर फाउंडेशन बदलापूर तर्फे त्याच पद्धतीनं हे ठाणे वनपरिक्षे परिसर क्षेत्र ठाणे या विभागातर्फे तर तुम्ही पाहू शकता आता बरेच मंडळी इथे वृक्षारोपण करण्यासाठी आलेले आहे श्री विवेकनाथ परिमंडल वनाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नेचर फाउंडेशन तर्फे इकोनेचर फाउंडेशनचे संचालक श्री जालिंदर तनपुरे सर यांच्या वतीने इथे वृक्षरोपणाचा कार्यक्रम पार पडत आहे तुम्ही बघू शकता किती मेहनत घेतात खूप घामाघूम झालेले आहेत खूप परिश्रम निसर्गासाठी हे त्यांचं खूप परिश्रम चालू आहे आणि त्यांच्यासोबत आपले संदेश सर त्यांचे मुलगा आरुष अशा रीतीने खड्डे करून पाहू शकता तुम्ही खूप झाडे इथे लावलेली गेली आहेत बेस्ट डील आज वृक्षारोपणचा कार्यक्रम होत आहे आमचे इकोनेचर फाउंडेशनचे संचालक जालिंदर तनपुरे सर संस्थापक बेस्ट प्रॉप डीलचे मालक श्री सचिन पाटील आणि त्यांच्या मिसेस सौ दीपाली पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तसुद्धा आज वृक्षारोपण करण्यात आले यावेळेस बेस्ट प्रॉप डीलचे अनेक कर्मचारी उपस्थित होते आणि यावेळेस वृक्षारोपण करून यांनी हा वाढदिवस साजरा केला वनविभाग ठाणेचे सर्व कर्मचारीसहित नगरसेवक श्री संभाजी शिंदे आणि आणि श्री आदित्य गोळे उपस्थित होते पाचशे झाडांचे वृक्षारोपण करताना विविध प्रकारच्या फळांची झाडे लावण्यात आली यावेळेस श्री सखाराम राठोड सर त्याचबरोबर अनेक वनाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित होते आज वृक्षारोपण करताना अनेक निसर्गसेवकांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा होता इकोनेचर फाउंडेशन्सतर्फे दर रविवारी निसर्गाला दोन तास देऊन वृक्ष संवर्धनसुद्धा केले जाते आणि वृक्षारोपणाची कामे कायम हाती घेऊन नेचर फाउंडेशन्सनी आतापर्यंत हजारच्या वरती झाडे लावलेली आहेत आज पाचशे झाडांचे वृक्षारोपण करून जवळपास दीड हजार झाडांचे वृक्ष संवर्धनाचे कामे आता इकोनेचर फाउंडेशन तर्फे करण्यात येणार आहे येथील वनाधिकारी श्री विठ्ठल दरेकर तसेच श्री आदित्य गोळे यांनी आपले मनोगत केले तुम्हाला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण कोणी माथेपुर येतात आणि आग लावून देतात त्या आगीमध्ये बरेचसे सरपणारे प्राणी तसेच त्रुणच प्राणी जीवाच्या आकांताने इकडे तिकडे पळत असतात आणि मृत्यू पडतात तरी पुढे आग लावू नये लागल्या सगळ्या गावकऱ्याने एकत्र येऊन तुम्ही विझवले पाहिजे जेणेकरून आपल्या निसर्गाचं जंगलाचं संरक्षण होईल इकोनेचर फाउंडेशनचे संस्थापक श्री जालिंदर तनपुरे श्री संदीप पाटील सौ नमिता डोरे सौ चित्रा पवार तसेच श्री सुरेंद्र टेंबे श्री किरण दोंदे बरोबरच बेस्ट प्रॉप डीलचे मालक श्री सचिन पाटील आणि सर्व कर्मचारी उपस्थित होते आणि आजचा हा सोहळा खरंच खूप पाण्यासारखा होता कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद आज वृक्षारोपण करून एक समाजाला किंवा आपण पर्यावरणाला काहीतरी देतोय असा संदेश सुद्धा इथे देण्यात आला झाडं लावले तसे संगोपन करायला पण या सगळ्यांनी नक्कीच नक्कीच संगोपन पण करूया त्यांचं बदलापूर मध्ये जवळपास पाच हजार झाडांची जांभूळवन प्रकल्प राबवणारे श्री आदित्य गोळे साहेब सुद्धा उपस्थित होते त्यांनी बोलताना एक वेगळाच आनंद सर्व निसर्गप्रेमीच्या चेहऱ्यावरती पाहायला दिवस अतिशय महत्वाचा दिवस आहे आपल्या भारताची भूमी जी आहे ती खूप ऐतिहासिक भूमी आहे असं म्हणतात की जम्बूदिपे भरतवर्षे भरतखंडे असं संस्कृत मध्ये आपल्या भारत भूमीचं वर्णन केलेलं आहे जम्बुद्वीपेचा अर्थ असा आहे की आपली भारतभूमी ही जांभळाचीच भूमी आहे आणि जेव्हा बदलापूर यासारख्या ठिकाणी आपण जेव्हा जांभळांचा विचार करतो बदलापूरची जांभळं खूप अति ऐतिहासिक प्रसिद्ध होती हे जेव्हा माझ्या वाचनात आलं त्यानंतर माझे वडील अरविंद गोळे यांना आमच्या नातेवाईकांना जांभळं खाऊ घालण्याची खूप अत्यंत आऊस असायची त्यामुळे नातेवाईक दरवर्षी आमचे खूप लांब लांबचे नातेकडे तुम्ही यावर्षी जांभळ पाठवले नाही तर सांगताना वाईट असं वाटायचं की यावर्षी झाडं तुटली आमची आणि करता करता बदलापुरातली जवळजवळ साठ ते सत्तर टक्के झाडं ही नागरीकरणाच्या रेटामुळे तुटलेली होती त्यामुळे आवीट गोळीचे सुमधुर चवीचे आपले बदलापूरचे जांभूळ जे होतं ते आता जर समजा काळाच्या वगैरे मागे पडलं तर पुढच्या भविष्यातल्या पिढ्यानं आपण काय उत्तर देणार या उत्तर देण्याच्या एक उत्तरदायित्वाच्या भावनेमधनं आम्ही हा प्रकल्प हातात घेतला आणि मग मला भौगोलिक मानांकनाच्या कायद्याची याच्यात की माहिती समजली मी अधिकचं वाचन केलं आमचे आमचे लोकप्रिय आमदार जे आहेत किसनराव कथोरे साहेब त्यांच्या समोर मी हा विषय मांडला त्यांनी लगेच हा विषय उचलून धरला कारण भौगोलिक मानांकन ह्याच्या बाबतीमध्ये आपण खूप मागे आहोत आज युरोपमध्ये साहेब एकोणसाठ हजार भौगोलिक मानांकन आहे चीन मध्ये बत्तीस हजार मानांकन आहे कृषी विषयातली आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये फक्त पाचशे मानांकन घेऊन झालेले आहेत म्हणजे अटल बिहारी वाजपेयीने एकोणीशे नव्याण्णव साली कायदा पास केला होता आज या कायद्याचं पंचवीसाव रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि आज खूप चांगला कार्यक्रमाचं म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट आपले इको नेचर फाउंडेशनचे तनपुरे सर आणि बाकी सर्व एनजीओच्या माध्यमातून आज खूप चांगला कार्यक्रम झाला स्वतः संभाजी साहेब इथे उपस्थित राहिलेले आहेत नाथू साहेब पण आज येणार होते ते सुद्धा आम्ही झाडं याकडे उपलब्ध करून देतो लोकांना अजूनही वेळ आहे जुलै ऑगस्ट आता ऑगस्ट महिना आहे सप्टेंबर महिन्यापर्यंत आपण वृक्षारोपण करू शकतो आमदार साहेबांच्या कार्यालयामध्ये झाडं उपलब्ध आहेत फॉरेस्टच्या नर्सरीत आहेत नगरपालिका सुद्धा झाडं उपलब्ध करून देते दे। आम्ही आता बदलापूर मध्ये प्रकाश आमटे उद्यानाच्या बाजूला आदित्य गोळे साहेबांच्या संकल्पनेप्रमाणे एक जांभूळवणाची निर्मिती करून त्या ठिकाणी पाचशे जांभळाची झाडं आता लावायचं काम चालू आहे म्हणजे आज जवळजवळ दोनशे अडीचशे झाडं लावलेली आहेत आणि दोनशे अडीचशे झाडांच काम चालू आहे म्हणजे पाचशे झाडांचं एका ठिकाणी वन तयार करण्याचा आमचा प्रकल्प पुढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे त्यामुळे बदलापूर शहरातील नागरिकांना विनंती आहे की बदलापूर जागपूर हा राष्ट्रीय मानांकन न आता जागतिक मानांकन होईल एवढा परिश्रम त्या ठिकाणी अनेक से. निसर्ग सेवक त्याचबरोबर येथील वनाधिकारी आपले मनोगत व्यक्त करताना झाडे लावण्यामागचा उद्देश आणि त्याचबरोबर झाडे लावून त्याचं संवर्धन करण्यामागचे महत्त्व सर्व लोकांना पटवून देत होते त्याचबरोबर इकोनेचर फाउंडेशनचे संचालक श्री जालिंदर तरपुरे यांनी सुद्धा काही शब्द व्यक्त केले इकोनेचर फाउंडेशन तर्फे आणि त्याचबरोबर वनविभाग अधिकारी सॉरी वनविभाग परिसर क्षेत्र ठाणे तर्फे जे वृक्षारोपण करण्यात आले त्यावर श्री इकोनेचर फाउंडेशनचे आपल्यासोबत श्री जालिंदर तनपुरे साहेब आहे तर त्यांना विचारूया आपण त्यांना आज कसं वाटतं की आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि तुमचा प्लॅन किती किती झाडं लावणार आहात काय वगैरे आम्ही आज किती कमी पाचशे झाडं लावणार आहेत आज आम्ही जी आमची बेस्ट प्रॉपर्टी बिल ही कंपनी तर ह्या कंपनीने आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे आणि जो कंपनीचा पन्नास लोकांचा स्टाफ आहे सगळा स्टाफ घेऊन आणि इक्रिकल्चर फाउंडेशनची जे काही तीस चाळीस लोकं आहेत ते पकडून आम्ही कमीत कमी आसपासशी झाडं प्लॅन केलेला आहे झाडं अवेलेबल असतील तेवढे लावूया आणि ह्या दृष्टीने आपण अशा वेगवेगळ्या कंपन्यांना पण एक हे देणार आहे का आदर्श तुम्ही पण असं याच्यामध्ये उतरा आणि चालू वर्षी कमीत कमी हजार दोन हजार झाडं प्रत्येक कंपनीने लावावे म्हणजे जेणेकरून ने आपलं नेक्स्ट इयरला क उष्णता ही तापमान ही हे कमी होण्यास मदत होते नक्कीच तर जालिंदर तनपुरे सर कायमच झाडे लावण्यामध्ये तत्पर असतात आणि फक्त झाडे लावून उपयोग नाही आहे त्याला वृक्ष संवर्धन करणं पण गरजेचं आहे आज आपण हजार झाडे इकोनेचर फाउंडेशन्स तर्फे लावली तर त्याची निगा वगैरे कशी होते सर दर म्हणजे रविवारी तुम्ही करता का आता हो आम्ही तसं आठवड्यातले दोन तास कमीत कमी त्याचं संगोपन करायला जात असतो सुरुवातीला आम्ही दररोज संगोपन करायचो पण आता जसं दूर दूर चाललं तसं तसं आम्ही आठवडा असा ठेवलेला आहे तर याच्यामध्ये आता कंपनी लोक आहेत काही निसर्गप्रेमी आहेत काही पर्यावरणप्रेमी आहेत ते येतात आणि ज्याला जसं टाईम भेटल त्या पद्धतीने ते संगोपन करतात तर आता वरती पाऊससुद्धा पडत आहे जर तुम्हाला झाडे लावायची असतील तर झाडे सर्व साहित्य माणसं सगळे अवेलेबल आहेत फक्त तुम्ही कॉल करा मी तनपुरी साहेबांचा सा नंबर खाली देतो तर थँक्यू सो मच तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल पडतो गाडीमध्ये अशा पद्धतीने वृक्षारोपण करून आम्ही वापस निघालेलो आहोत खूप छान वाटलं आजचा एक दिवस करणं साठी अनेक लोक किती उत्सुक असतात ते तुम्ही पाहू शकता आणि वन विभागतर्फे आपल्याला जे काही झाडे मिळतात त्या झाडांचा खरंच आपण फायदा करून घ्यायला पाहिजे झाडे मिळतात साहित्य मिळतात सर्व मिळतात तर फक्त तुम्ही बाहेर पडून वृक्षारोपण करायचा प्रयत्न करा तर पुन्हा भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ हा आवडला असल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब पण करा धन्यवाद